पिमटी ते वरखेडी रस्ता खुला न केल्यास बिरसा फायटर्सचा आंदोलनाचा इशारा. चार वर्षांपासून रस्ता बंद, वृद्ध व गरोदर महिला रुग्णांचा मृत्यू. सायसिंग मोवाशा वसावे, मुख्याध्यापक, आदिवासी आश्रम शाळा तलाय, राहणार पिमटी, पोस्ट भांगरापाणी, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार यांनी वरखेडी ते पिमटी, पिमटी ते पिंपरापाणी पर्यंतचा शासनाचा जुन्या रस्त्यावर अतिक्रमण करून लोखंडी गेट बसवून पिमटी येथील ये जा करणाऱ्या ग्रामस्थांच्या रस्ता गेल्या चार वर्षापासून बंद करून अतिक्रमण केलेला रस्ता ग्रामस्थांसाठी तात्काळ खुला करावा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश सचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, बिरसा फायटर्स पिमटीचे निमजी वसावे, संदीप वसावे, आरशी वसावे, राजेंद्र वसावे, दिलीप वसावे, खेमजी वसावे, दिवाल्या वसावे, काड्या वसावे, रणजी वसावे, मोग्या वसावे, कालुसिंग वसावे, रवींद्र वसावे, रामसिंग वसावे, रेहजा वसावे, रमेश वसावे, धीरसिंग वसावे, तेजला वसावे, संजय वसावे, अमिताभ वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मौजे पिमटी, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार येथील ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आम्ही मौजे पिमटी येथील वडिलोपार्जित कायमचे रहिवासी आहेत व त्या गावातच आमचे घर, शेती आहे. पिमटी ते वरखेडी, पिमटी ते पिंपरापाणी हा ग्रामपंचायतचा मालकीचा जुना रस्ता आहे व पूर्वी गावातील व्यक्ती हे त्या रस्त्याने ये जा करीत होते. परंतु पिमटी येथील सायसिंग मोवाशा वसावे यांनी दादागिरीच्या बळावर हा रस्ता बंद करून लोखंडी कंपाऊंड बसवले असल्याने गेल्या दोन ते चार वर्षापासून गावातील लोकांना वाहन घेऊन येण्यास, पायी पायी फिरण्यास, ये जा करण्यास गेट बंद असल्याने अडथळा निर्माण होत आहे. गावात कोणी आजारी पडल्यास किंवा गरोदर असल्यास, प्रकृती बिघडल्यास दवाखान्यात येण्यासाठी मोठी नदी पार करावी लागते व दराखोऱ्यातून दोन डोंगर पार करावे लागतात. वेळेवर उपचार न झाल्यास गावातील काही गावातील वयोवृद्ध नागरिक तसेच काही गरोदर महिला देखील मरण पावल्या आहेत. रस्ता बंद असल्याने गावात शिक्षक, ग्रामसेवक हे वेळेवर भेट देऊ शकत नाहीत. गावात पाणी नाही, शाळेची व अंगणवाडीची पक्की इमारत नाही, घरकुले नाहीत, रस्त्याअभावी शासनाची एकही योजना पोहोचली नाही. ग्रामस्थांची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. म्हणून हा पिमटी ते वरखेडी हा रस्ता ग्रामस्थांसाठी तात्काळ खुला करण्यात यावा, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी अरविंद गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.
मी पिमटी गावाच्या ग्रामस्थ. वडखिली ते वरखेडी ते पिमटी या गावाचा रस्ता सायसिंग मोवाशा या शिक्षकाने चार वर्षापूर्वीपासून रस्ता बंद करून तर रस्ता बंद ठेवल्याने आम्ही ग्रामसेवकांनी ग्रामसेवकने आम्हाला निवेदन दिलं. त्याच्यात लेखित भाषेने त्यांनी लिहून दिलं, चार महिना अंतर्गत या गावाचे मी जेवढे काही विकास असेल ते पूर्ण करेल, असं त्यांनी ग्रामसेवक या साहेबांनी आम्हाला लिहून दिलं. पण ते काम चार वर्ष झाले, आजपर्यंत करून दिलं नाही. हे काम करून देण्यासाठी आम्ही नंदुरबार जिल्हा अधिकारी यांना पत्र दिलं. सगळे पत्र देऊन परत आम्ही अजून एक पत्र देऊन हे काम पूर्ण करण्यासाठी आम्ही मागणी करतो आहे. हा रस्ता खुला करून द्यावा, एवढं माझं बोलून मी शब्द संपवतो आहे.
सायसिंग मोवाशा वसावे राहणार पिमटी या एका व्यक्तीने पिमटी ते पिंपरापाणी पर्यंतचा सरकारी रस्ता, सार्वजनिक रस्ता दादागिरी करून, दमदाटी करून बंद केलेला आहे. लोखंडी कंपाऊंड बांधलेला आहे. त्यामुळे या गावातील रहिवाशांना येण्या जाण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. म्हणून हा रस्ता या ग्रामस्थांसाठी खुला करण्यात यावा अशी मागणी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून केलेली आहे. सायसिंग वसावे या एका व्यक्तीने दमदाटी करून हा रस्ता गेल्या चार वर्षापासून बंद केलेला असल्यामुळे या ग्रामस्थांना या रस्त्यावरून येता जाता येत नाही. त्यामुळे या गावातील वयोवृद्ध माणसं, गरोदर महिला इत्यादींना रुग्णालयात नेताना वाटेतच वेळेअभावी उपचार मिळाला नसल्यामुळे त्यांचा मृत्यू होत आहे. अनेक जीव जात आहेत आणि या गावामध्ये पाण्याची कोणत्याच प्रकारची सोय नाही, विहीर नाही, हातपंप नाही आणि जलजीवन मिशन योजनेअंतर्गत इथं पाणी पोचवण्यासाठी साहित्य या गावापर्यंत रस्ता नसल्यामुळे पोचत नाही. घरकुले मंजूर आहेत, परंतु घर घरकुलसाठी जे साहित्य लागतं ते रस्ता नसल्यामुळे घरापर्यंत लोकांना पोचत नाही, म्हणून घरकुल सुद्धा बांधली गेली नाही आहेत. शाळकरी मुलांना मोठी नदी पार करावी लागते, दोन डोंगर पार करावे लागतात. असा प्रचंड त्रास या रस्त्याअभावी या ग्रामस्थांना होत आहे. म्हणून हा रस्ता तात्काळ खुला करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. हा रस्ता जर खुला केला नाही तर आम्ही या ग्रामस्थां मिळून आदिवासी संघटनांतर्फे तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.